आणि टमाटर चटणी मस्त झाली बघा. आवडली नक्की बघा. या चपाती झाली बघा. तर मस्त तव्यामध्ये मेथीची भाजी परतते, लसणाची फोडणी दिली फक्त. मला असंच आवडतं. कधी कधी करते मिरची वगैरे घालून. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. मस्त लागते माझी फॅमिली. इकडे सासरी वाट बघतात आहे. मकाची भाकरी बनवली, बाजरीची बनवली, चपाती बनवली, सगळ्याच वेगवेगळे नखरे. बाजरीची, इकडे मकाची दाखवते. बघू शकता, मस्त वातावरण बनवलं. चला आता मीठ टाकते, कूट टाकते. बाय बाय, नक्की बघा. आता मी बघा शेंगा भाजत आहे. खातात सगळे शेंगा, म्हणून म्हटलं तापलेला तवा आहे, भाजून घ्यावं. आणि थंडी पण खूप असते, बरं वाटतं चुलीपाशी बसल्यानंतर. बघा माझी फॅमिली या शेंगा खायला. शेंगा दाणे आणि गूळ खाल्लेलं खूप पौष्टिक असतं शरीरात. जर गावी असाल तर खात जावा शेंगदाणे, शेंगा, गूळ, काजू, बदाम सगळे नियमाने खाऊ पण शकत नाही काय काहींना आणता पण येत नाही. आणि गावाकडे कोण नियमाने खात, त्यामुळे शेंगा सहज जेवताना खाऊ शकतो, रक्त वाढतं वगैरे. बाय बाय, नक्की बघा. माझी फॅमिली, आम्ही आता कुकूला साखळी लावून फिरायला येणार आहे. कसा उड्या मारतो बघा आता. <laughs> किती आनंद झाला त्यांना आम्हाला.
हॅलो दोस्तांनो, तरी बघू शकता तुम्ही, हे साखळी आणली आहे.
दोघं कसं जम्पिंग बघ. सगळी का लावायची त्याला बाहेर कुठे पळायला, म्हणजे अजून येतो म्हणून लावून घेतलंय. तर चला मग आता लावून घेतो आम्ही. <laughs> हा टॉमी <laughs> आपल्या फॅमिलीला हॅलो मान. हॅलो माझी फॅमिली. बघा कसा चालतो भिंतीवरून. <laughs> गुरुदेव दत्त अवधूत चिंतन, गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. दत्त भगवान मी या प्राण्यांवरती जीव लावायचे, कुत्र्या मांजरावरती, कुत्र्यावरती खूप लावायचे. कसं बघतोय <laughs> या छानशा मोतीला नक्की नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद माझी फॅमिली.